नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो आहोत परत एकदा आपल्या डहाणूमध्ये आणि डहाणूमध्ये आलो आहोत ते चिकूच्या वाडीमध्ये. डहाणूमध्ये जर तुम्ही जागा शोधताय ना तर आजच्यासारखा स्पॉट तुम्हाला मिळणारच नाही, कारण हा जो स्पॉट आहे ना याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे काय तर dahanu रेल्वे स्टेशनपासून हा साडेतीन किलोमीटरवरतीच आहे. म्हणजे इमॅजिन करा, अशा या प्लॉटमध्ये तुम्हाला सात एकरचं लँड पार्सल आहे आणि याच्यामध्ये मिनिमम जागा ना तुम्ही अकरा गुंठे घेऊ शकता. अकरा गुंठे जागा आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी अशी चिकूची वाडी आहे. आणि या सात एकर जागेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे काय, ही ना रोड टच जागा आहे. म्हणजे चांगला मोठा डहाणूचा मेन रोड आहे ना त्याला टच ही जागा आहे. आणि इथे आजूबाजूलाच ना ऑलरेडी मोठ्या प्रमाणात बंगलोज आणि बिल्डिंग्स वगैरे डेव्हलप होत आहेत, तर त्याच्यामुळे इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने ना ही अतिशय उत्कृष्ट जागा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही डहाणूमध्ये येताय तर डहाणूमध्ये प्रॉब्लेम काय होतो, चिकूच्या वाड्याने एकर्समध्ये असतात, सात एकर, दहा एकर, पंधरा एकर, तेवढी आपली कॅपॅसिटी नसते. पण या चिकूच्या वाडीमध्ये ना तुम्ही अकरा गुंठ्यापासून प्लॉट घेऊ शकता. आणि याची जी प्राइस आहे ना तर ती पण एवढी मस्त आहे ना, म्हणजे या प्राइसला तुम्हाला आत्ता सध्या अकरा गुंठ्यासारखा छोटा प्लॉट मिळणं खूप डिफिकल्ट आहे. ॲग्रिकल्चर लँड आहे आणि dahanu रेल्वे स्टेशनपासून साडेतीन किलोमीटरच्या अंतरावरती रोड टच आणि याची जी प्राइस आहे ना ती पण तशीच आहे, साडेतीन लाख रुपये पर गुंठा, स्लाइटली निगोशिएबल आहे. आणि जर तुम्ही मोठं लँड पार्सल घेताय म्हणजे अकरा गुंठे नाही, जर तुम्ही एक एकर घेताय, दोन एकर घेताय, तीन एकर घेताय तर तुम्हाला ही प्राइस निगोशिएट करून पण मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता ही जी लँड आहे याच्यामध्ये भली मोठी अशी चिकूची झाडं आहेत, मोठमोठी चिकूची झाडं आहेत आणि त्याच्याशिवाय नारळाची झाडं आहेत. जमीन तर तुम्ही बघाल ना तर एकदम प्लेन अशी प्लॉट आहे. म्हणजे जर तुम्हाला उद्या याच्यामध्ये एखादं जर रिसॉर्ट जरी डेव्हलप करायचं असेल, बंगला बांधायचा असेल तर लँडस्केपिंग करायची बिलकुल गरज नाही आहे, कारण सगळी लँडच एकदम अशी फ्लॅट लँड आहे. आणि त्याच्याशिवाय या जागेमध्ये भरपूर पाणी पण आहे, म्हणजे पाणी पण आहे, वीज पण ऑलरेडी प्लॉटमध्ये आलेली आहे. आणि त्याच्याशिवाय कनेक्टिव्हिटी म्हणाल तर dahanu रेल्वे स्टेशनपासून इथपर्यंत ना शेअर रिक्षा पण येतात, तर त्याच्यामुळे जर शेअर रिक्षाने तुम्ही इथे हार्डली दहा मिनिटात आपल्या प्लॉटवरती पोहोचू शकता. आणि जर तुमचा व्हेकल असेल तर नथिंग लाईक it, Mumbai, Borivali, विरारवरून तुम्ही मस्तपैकी dahanu रेल्वे स्टेशनला उतरा आणि तिथून शेअर रिक्षा करून ही जागा बघायला पण येऊ शकता आणि विकत पण घेऊ शकता. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती नंबर दिसतोय, कॉल करा आणि अधिक माहिती जाणून घ्या.